Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आता पाटील शहाण्णव कुळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला. आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय का नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता हे जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शहाण्णव कुळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोर आहेत बरं का. हे का बोलतोय? एन डी पाटील बोलले होते, एन डी पाटील, स्वर्गीय एन डी पाटील. लग्न ठरवायची वेळ आली की शहाण्णव कुळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. एन डी पाटील बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय कधी स्वीकारला का तरी? नंदीबैलवाल्याचा ढोलगा वेळ अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला, किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय, हरी विठ्ठल वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही? म्हणलं नाही एकदा. अरे तुम्ही कशात येता नक्की? तुम्ही विजयंती अ मधनं येता का ब मधनं येता का क मधनं येता का ड मधनं येता?